You're watching Ahmednagar City Channel.
Shevgaon शहराच्या गंभीर बनलेल्या पाणी प्रश्नासाठी तीस मे रोजी शेवगाव शहर नागरिक कृती समितीच्या वतीने नगर परिषदेवर मुक्काम ठोको आंदोलन पुकारले आहे. त्या आंदोलनास मेडिकल असोसिएशन शेवगाव तालुका यांच्या वतीने लेखी पाठिंबा पत्र कृती समितीच्या प्रमुख सौ हर्षदा काकडे यांना दिला. यावेळी doctor Vijay Zarekar, secretary doctor Devidas Deshmukh, doctor Abhay Deshpande, doctor Sagar Bairagi, doctor Galande, doctor Kishor Jadhav, doctor Vijay Lande, doctor Sandeep Bodkhe, doctor Umesh Shirsat हे उपस्थित होते. प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shevgaon.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.